प्रचंड मोठा महापूर आणि त्या महापुराची ही स्थिती, पूर्ण जो काही भाग आहे हा पंचवटीचा किंवा ज्याला आपण रामकुंड असं म्हणतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असेल माहिती का, इथे जे श्री हनुमान दुतोंड्या मारुतीची मूर्ती आहे ती पूर्णतः पाण्याखाली बघा, ही बघा, ही पूर्णतः पाण्याखाली आपल्याला दिसून येते आहे. इथे बघा, पूर्णतः पाण्याखाली गेलेली आहे. आणि हा प्रवाह अजून म्हणजे वेगवेगळ्या वृत्तपत्राच्या किंवा ज्या न्यूज चॅनल्स आहेत त्यांच्या माध्यमातून असं समजतं आपल्याला की पाण्याचं पाण्याची जी पातळी आहे किंवा जे वरील धरण जे आहे त्यातलं पाणी सोडलं जाणार आहे. आणि सगळ्यात दुर्दैवी गोष्ट काय वाटत असेल माहिती का, इथे लोकांची प्रचंड गर्दी आहे. गर्दीचा मुद्दा नाही आहे, परंतु ते असायला हवं ते काहीच नाही आहे. म्हणजे इथे खरं तर हे काही क्षणासाठी ते बंद केलं होतं इकडे खाली येण्यासाठी, पण इथे लोक बरीचशी उभी आहेत. आणि अजून एक वाईट गोष्ट काय तर इथे अगदीच जो वर्दळीचा हा परिसर आहे त्या वर्दळीच्या परिसरामध्ये सगळ्या लोकांनी गाडी पार्क केलेल्या आहेत रस्त्यावरच, म्हणजे रस्त्यावर म्हणजे ब्रिजवर पार्क केलेले आहेत. लोकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. खरं तर ही एक काळजी घ्यायला हवी किंवा इथे पोलीस प्रशासनाने किंवा कुणीतरी इथे असायला हवं जेणेकरून यांच्यावर एक नियंत्रण ठेवता येऊ शकतं किंवा या थोडीशी काळजी आपल्याला घेता येऊ शकते. आता इथे जे आहे हे मंदिर आहे, श्री चक्रधर स्वामींचं मंदिर जे आहे ते सुद्धा पूर्णतः पाण्याखाली आपल्याला गेलेलं दिसून येते. बघा, एकंदरीत संपूर्ण पंचवटी परिसर, संपूर्ण जो काही हा नाशिकचा अत्यंत प्रसिद्ध असा जो परिसर आहे तो पाण्याखाली किंवा या पुराच्या प्रवाहात आपल्याला गेलेला दिसून येतोय. मी अगदी तो जो सगळा परिसर जो होता तो सगळा परिसर पलीकडे अगदी तिकडेही जाऊन आलो. तिथेही त्या ब्रिजवर खूप मोठी ट्रॅफिक झाली होती. अनेक लोक जे आहेत ते अगदी नको तो धाडस करतायत आणि आतमध्ये येण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर हे झा व्हायला नको आहे आणि असं धाडस आपण करू नये. कारण आत्ता पूर्वीचीच काही काही दिवसापूर्वीचीच अशी घटना की एक वृद्ध गृहस्थ पाण्यात वाहून गेले होते त्यांचा पाय सटकल्यामुळे आणि असं समजले की दुर्दैवी त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर खरं तर आपण ही काळजी घ्यायला हवी. इथे लोक जे येत आहेत त्यांनी आपली गाडी व्यवस्थित पार्क करून, महत्त्वाचं म्हणजे असं की इथे या सगळ्या जो काही मुख्य असा ब्रिज आहे त्या ब्रिजच्या खालून जो पाण्याचा प्रवाह जो वाहतोय तो प्रचंड तीव्रतेने आपल्याला वाहताना दिसतोय. इथे पार्किंग असते बघा, म्हणजे अगदी आपण फोर व्हीलर टू व्हीलर किंवा ज्या काही आपल्या गाड्या ज्या असतात आपण इथे पार्किंग करतो, तो तर ऑलरेडी पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे.